नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. काल पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे खऱ्या अर्थाने मंदिर होणे समस्त भारतवर्षातील नागरिकांना अभिप्रेत होते, त्या अयोध्येमध्ये या भव्य दिव्य राम मंदिराचे लोकार्पण, त्याचप्रमाणे या ठिकाणी रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या कारसेवेसाठी धामणगाव येथून स्वर्गीय गोविंदकाका भणगे, स्वर्गीय मधुकर देशपांडे, दत्तोबा चौधरी, भिवा खेमनर आणि दिलीप परदेशी ही मंडळी गेली होती. यापैकी दिलीप परदेशी हे एकमेव घटनेचे साक्षीदार होते. खरोखरच ही मंडळी धामणगावकरांचं भूषण आहे. त्यांचा यथोचित सन्मान देखील धामणगावकरांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी भाजपा नेते संजय गाढवे आणि सरपंच मनोज गाढवे यांनी त्यांचा सत्कार केला. जैन श्रावक संघाच्या वतीनं सर्व रामभक्तांना मोतीचूर लाडूचा प्रसाद वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी दीपक शिंगवी, D N A Marathi, Dhamangaon.